nanded जिल्ह्यातील पेठवडज येथील ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामस्थांनी विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषदेच्या प्रांगणात कालपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. पेठवडज येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत व कर्मचारी निवाऱ्याची इमारत पूर्ण मोडकळीला आली आहे. त्यामुळे त्यासाठी व पशुवैद्यकीय दवाखान्याची इमारत बांधण्यासाठी निधी मंजूर करावा, प्राथमिक आरोग्य केंद्रातील रिक्त पदे भरावीत, घरकुल लाभार्थ्यांना तत्काळ घरकुल मंजूर करावेत, यासह इतर विविध मागण्यांसाठी 14 डिसेंबरपासून हे उपोषण सुरू आहे. प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी पेठवडज येथील ग्रामस्थ करीत आहेत.
मागण्या आहेत आपल्या?
साहेब, पेठवडज, तालुका कंधार, जिल्हा nanded इथली PEC 90% 100% मोडकीस आलेली आहे. तिथल्या दवाखान्यामध्ये डॉक्टरला बसता येत ना, ना पेशंटला बसता येते, ना डिलिव्हरीच्या बायला जाऊन तिथं डिलिव्हरी होता येते, अशी अवस्था आहे. त्याकरता साहेब मी कालपासून उपोषणाला बसलो. वारंवार ह्या शासनाकडे मागणी करूनसुद्धा मागणी मंजूर न झाल्यामुळे मला नाईलाजास्तव गोरगरीब समाज, दीनदुबळी समाज, बहुजन समाज, जे समाज सरकारी दवाखान्यात जातात त्या समाजासाठी मी उपोषण बसलो. भरा आणि PECची हे PEC बांधकामाला पैसे निधी मंजूर करून द्या. पशुसंवर्धन दवाखान्याची तेच अवस्था आहे, त्याला पण निधी मंजूर करून द्या. सर, हायस्कूलच्या कर्मचाऱ्याला पद आहेत 35, तिथं कर्मचारी 20, जवळपास 10-15 कर्मचारी नाहीत, ते कर्मचारी भरा. वारंवार ह्या लोक हे मागणी करून लोक भरत नाहीत, त्यासाठी नाईलाज असतो. बाबासाहेबांच्या घटनेप्रमाणे मला उपोषणापासून वेळ आले साहेब. माझं काम जर मंजूर झालं तर मी ह्या जिल्हा प्रशासनाच्या शतश आभारी राहीन.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.